तर पहाटेचे पाच वाजलेले आहेत आणि मी इथं तयार झालेले आहे पुरण घालण्यासाठी. तर अर्धा किलोपेक्षा जास्त मी पुरण घेतलेलं आहे आणि कुकरमध्ये मी पुरण टाकलेलं आहे बघा इथं. आणि पाच सहा शिट्ट्यानंतर डाळ छान अशी शिजली आहे. तर हे आपली घरगुती घरी बनवलेली डाळ आहे. इथं चाळणमध्ये काढून घेतली, त्यातलं सगळं पाणी काढून घेते आमटी बनवण्यासाठी. आणि परत आपण आता मोठ्या कढईमध्ये ठेवूया आणि त्यामध्ये गरम झाल्यावर हे गूळ, सहसा मी साखरेचं पुरण बनवते पण आज मी गुळाचं बनवलेलं आहे, कारण गुळाचं खायला पण छान असतं आणि आहोला गुळाची पोळी पोळी आवडते आमच्या घरात सगळ्यांना, त्यासाठी. तर छान असं पुरण हे झाल्यानंतर आता मी पुरणपात्र घेऊन वाटायला सुरुवात केलेली आहे. पोरं झोपलेले आहेत, फॅनचा आवाज येतोय, परत ट्रेनचा आवाज येतोय, म्हणून मी इथं व्हॉइस ओव्हर करते. रिअल आवाजच मला द्यायचा होता पण ट्रेनचा खूप आवाज येत होता बाहेर, कुत्रे पण भुकत होते, सकाळची पहाटेची वेळ होती त्यामुळं. तर आता पुरणपात्रामध्ये मी पुरण वाटून घेते. आणि मला एक कमेंट आली शॉर्टवरती की ताई पुरण जास्त झालं चार लोकांना, तर गावाकडं मला डब्बा द्यायचा आहे. म्हणजे आमच्या माझ्या घरामध्ये आम्ही पाच माणसं आहे, मी, माझे मिस्टर, माझे दोन मुलं समर्थ सम्राट आणि माझ्या ननंदबाई आणि आमचा टायगर, असं आम्ही सहा जण आहे. मग ननंदबाई आणि आहो गावाकडे राहतात. तर मी सांगितलं होतं की गावाकडं पुरणाचा स्वयंपाक करू नका दोघांसाठी, मी इथून डबा देईन. आहोला सांगितलं होतं की माझा स्वयंपाक झाला की ते तुम्ही घेऊन जावा, मग त्यासाठी मी पुरण जास्त घातलेलं होतं. त्या ताईला मी तिथं उत्तर दिलं, पण तरी दुसऱ्या ताईला तेच प्रश्न पडेल म्हणून मी सांगते. आणि एक वर्षानंतर मी पुरणाचा स्वयंपाक बनवलेला माझ्या घरी. नाना आपले वारले म्हणून आम्ही वर्षभर कुठला सण केला नव्हता, काही नाही. तर चोवीस मेला नानाचं वर्षश्राद्ध झालं आणि त्यानंतर हा आपला पहिला सण आलाय वटपौर्णिमा. तर आता इथून आपले प्रत्येक सण होतील आणि प्रत्येक वेळेस काही ना काही गोड पदार्थ किंवा पुरणपोळी तुमच्यासोबत शेअर होईल. तर आमटीला पण फोडणी टाकली, तुम्ही बघू शकत होता तिथं बोलत बोलत. आणि आता मी कुरड्या, पापड्या आणि भजे आणि पलीकडे कुकरवर भात लावलेला आहे, तर तुम्ही ते पण बघू शकता.
अगोदर माझ्या लक्षातच नाही की मोठं टोपलं किंवा पाटी काहीतरी घ्यायचं, कारण कुरड्या पापड्या तळल्यानंतर जास्त होतात तर छोट्या भोगण्यात बसणार नाहीत, माझ्या लक्षातच नाही. आणि तेल गरम झालं आणि परत माझी उठली धावपळ, तर पटकन मग खाली होतं किचन वट्ट्याच्या खाली ती जर्मनची पाटी मी काढलेली आहे, त्यात पापड ठेवण्यासाठी गार होईपर्यंत. गार झालं की मी परत स्टीलच्या डब्यातच ठेवणार आहे. तर ह्या मस्त अशा गव्हाच्या कुरड्या आहेत. तर गेल्या वर्षी काय आपल्याकडे बनवलेलं नव्हतं, हे पाहुणी मंडळीनं दिलेले आहेत. दीदीच्या सासूबाईनं पण दिलेलं होतं, आईनं पण दिलेलं होतं. हे बघा, तर इथं मी आता गव्हाच्या कुरड्या आणि तांदळाचे पट्टी पापड असं तळत आहे. आणि सम्राट आहे खाली, सम्राटला गप्पा मारत मारत माझं काम चालू आहे, त्याची थोडीशी कुरबुर चालू आहे, कारण मी पहाटे पाच वाजल्यापासून माझ्या माझ्या कामात बिझी होते. त्यामुळे त्याला वाटते की आज ही दिवसभर म्हणजे सकाळपासून माझ्याकडे बघत का नाही, आणि दिवसभर बघणार पण नाही, कारण माझं आता आज दिवसभराचं खूप बिझी रुटीन आहे. आणि माझे पापड झाले, आता मस्त असे मी इथं गरम गरम भजी बनवते. आमटी झाली, भजी पापड झाले, भात पण झाला. आता राहिले काय, फक्त पुरणपोळी राहिले. त्याची कणिक पण मळून ठेवली आहे, कारण मी काय केलं, सकाळी समोर स्कूलला जात होता आणि त्याचा आज हट्ट होता की मला पुरणपोळी पाहिजे, तर कणिक मळली, पुरण तर माझं रेडी होतं पाचला केल्यामुळं. दोन पोळ्या बनवल्या आणि समर्थला अर्धी खाऊ घातली, अर्धी शिल्लक राहिली सम्राटसाठी ठेवली आणि एक पोळीला आतून तूप लावून रोल करून त्याचे कट करून असे दोन रोल त्याला दिलेले होते. तो मस्त असा खुश होऊन शाळेमध्ये गेला. पुरणपोळी त्याला पण खूप भयंकर आवडते.
बनवते वड म्हणजे वटपौर्णिमेला जे आपल्या सुवासनी येतात त्यांच्या वटीला घालायचे असते हे गहू किंवा तांदूळमध्ये. तर ही माझ्या माहेरची पद्धत आहे. तर ह्या अगोदरच्या वटपौर्णिमेच्या ब्लॉगमध्ये पण मी दाखवले, तर गेल्या वर्षी नव्हती, त्याच्या गेल्या वर्षी. चला तुम्हाला मी आज वडं बनवून दाखवते. असं गोल बनवायचं, यात थोडंसं पुरण घालायचं आणि याचं असं निमुळतं तोंड बंद करून घ्यायचं अशा पद्धतीने. हे बघा, तर आता मी हे बनवून घेते आणि परत आपण याला तळणार आहे. शिजवून किंवा तळून घेतलं तर चालते, सहसा जास्त बायका तळूनच घेतात, म्हणजे ते तळल्यानंतर थोडंसं कडक येतं, शिजवलेलं थोडं मऊसर होतं आणि कलर पण थोडा लई छान वाटत नाही म्हणून. तर सात, अकरा, एकवीस असं हे वडं बनवतात. तर मी अकरा बनवणार आहे.
तळल्यानंतर तुम्हाला दाखवते.
तर आता मी सुरुवात केलेली आहे पुरणपोळी बनवायला आणि खाली सम्राट आहे तर चालले त्याचं कांदा काढ, लसूण काढ, हे कर ते कर, पाणी सोड, त्याचं चालूच असतंय. आणि मी तुम्हाला सांगायचंच विसरून गेली की मी रात्री सव्वा अकराला मेहंदी लावली, तर डाव्या हाताला तुम्हाला दिसते माझ्या मेहंदी. तर मला जास्त काही डिझाईन येत नाही, काढायला गेल्यावर थोडीशी जमेल एडीवाकडी, पण मी लय डोकं लावत बसली नाही, पटकन आपली डिझाईन काढली, भारी कलर येतो आणि मी कधी पण तेच काढते, लय मी याच्या डिझाईनच्या याच्या नादाला लागतच नाही. आणि कारण जर सव्वा अकरा वाजले होते, पोरं झोपले होते आणि कुठे हे करत बसायचं म्हणून काढले आणि मान करायचा होता म्हणून फक्त एकाच हाताला मेहंदी आणि एकाच हाताला नेलपेंट पण लावणार आहे. आणि माझी इथं बोलत बोलत टम्म अशी पोळी फुगली, हे बघा, अरे झालं. भात आमटी, भजे पापड, पुरणपोळी आणि दूध तूप, वटपौर्णिमा स्पेशल थाळी. तर मी आता साडी घालून तयार झाले. तर मी ही हिरव्या कलरची साडी घातली, नथ पण घातली आहे, हिरव्या बांगड्या. तर मी आता अशी तयार झाले, हिरवी साडी घातलेली आहे आणि निघाले आता वडाची पूजा करायला. तर चला ब्लॉग शॉर्टपर्यंत नक्की बघा. आले मी मंदिरात वडाची पूजा करण्यासाठी, तर भरपूर अशा बायका गर्दी झालेली आहे.
हा फोटो.
ही माझी मैत्रीण सुवर्णा. तर आम्ही दोघींना पूजा केलेली आहे. आता तुम्ही बघितलंच आहे ब्लॉगमध्ये. आणि बघा भरपूर अशा बायका आलेत. कसं वाटतंय माझ्यासोबत वटपौर्णिमा करून?
छान वाटतंय, पहिल्यांदाच तुमच्यासोबत आहे आज, छान वाटतंय.
तर झाली आमची पूजा, आता चाललोय आम्ही घरी. तर चालले मी घरी.
व्हिडिओ चालू आहे. चला आला या हात द्या. तर गावाकडं पण डबा बांधून दिला, आहो पण जेवण केले. आता मी जेवण करते आणि समर्थ पण राहिला जेवण करायचा. तर छान अशी वटपौर्णिमा झालेली आहे.